जयाचा जन्म नामार्थ झाला जयाने सदा वास वासनामातकेला केला च मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयैतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मीडे जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन तेवीस जानेवारी नामस्मरण रूपी शेताची मशागत नामस्मरण रूपी शेतात उत्तम पीक येण्यासाठी प्रथमत सदाचरणाची आवश्यकता आहे सदाचरण हे शेताचे रक्षण करण्याकरिता लागणाऱ्या कुंपणासारखे आहे म्हणून त्याचे महत्व आहे दुसरी गोष्ट शुद्धांतकरण शुद्धांतकरण म्हणजे उत्तम काळी भूसभूषित जमीन या जमिनीमधले दगड हारळी वगैरे काढून ती साफ करावी म्हणजेच अंतःकरणात कोणाबद्दलही द्वेष मत्सर वगैरे ठेवू नये शुद्धांतकरणानंतर नामस्मरणाचे महत्व आहे नामस्मरण हे त्या जमिनीत पेरण्याचे बी आहे हे बी किडके नसावे म्हणजे नाम सकाम नसावे उत्तम बी म्हणजे नामाकरिताच नाम हे आहे यानंतर तीर्थयात्रा संतांचे आशीर्वाद त्यांची कृपादृष्टी यांची आवश्यकता आहे या सर्व गोष्टी पाटाच्या पाण्यासारख्या आहेत यामुळे शेत चांगले यायला मदत होते शेवटची महत्वाची गोष्ट म्हणजे भगवत कृपा होय भगवत कृपा ही पावसाच्या पाण्यासारखी आहे पाटाच्या पाण्यापेक्षा पावसाच्या पाण्याची गोष्ट काही और आहे पण तो पडणे न पडणे आपल्या हाती नाही शेताला लावण्याकरिता पाटाचे पाणी एखादी विहीर तलाव किंवा नदी यामधून नेता येणे शक्य असते परंतु पावसाच्या बाबतीत कोणाला काहीच करता येत नाही त्यामुळे एखाद्याने शेताची उत्तम निगा राखली उत्तम बी पेरले तरी पावसाच्या अभावी पीक न येण्याचा संभव असतो नामस्मरण रूपी शेताचे एक वैशिष्ट्य आहे ते हे की त्याच्या अंगी लोहचुंबकासारखी आकर्षक शक्ती आहे म्हणून हे शेत भगवत कृपारूपी पाऊस खेचून घेऊन स्वतःवर पाडते त्यामुळे पावसाच्या अभावी शेत वाया गेले असे कधीच होत नाही आपण असे पाहू की दोन शेतकरी आहेत एक कर्तव्य कर्म म्हणून वेळ झाली की आपल्या शेताची मशागत करणार आहे तर दुसरा आळशी म्हणजे मशागत न करणारा आहे आता जेव्हा पाऊस पडेल तेव्हा ज्याने मशागत केली त्याचे शेत उत्तम वाढेल पण दुसऱ्याचे वाढणार नाही भगवंताच्या कृपेने जो पाऊस पडणार त्याचा एकाला फायदा मिळेल तो दुसऱ्याला मिळणार नाही म्हणजे जो नियम प्रपंचात लागू तोच नियम परमार्थात लागू भगवंताची कृपा सर्वांवर सारखाच वर्षाव करीत असते ज्याने ज्या प्रमाणात चित्त शुद्धी केली असेल त्या प्रमाणात त्याला फायदा होईल दुसऱ्याला नाही होणार भगवंत किंवा संत समदृष्टी असतात ते असे भगवंत आहे त्याच्यापाशी कोणताही भेद नाही आपण तयार झालो की त्याची कृपा आपोआप होते कृपेला योग्य अशी भावना तयार करणे आपले काम आहे संतांनी नुसते आपल्याला सांगून भागत नाही आपण काय करायला पाहिजे हे कळून आपण ते स्वत करायला पाहिजे त्यांच्या ठिकाणी जर विषमता दिसली तर तिचा उगम किंवा कारण आपल्यातच आहे हेच यावरून दिसते आजचे बोधवचन शुद्धांत करण ठेवून नाम घेतले तर भगवंताच्या कृपेचा अनुभव येईल जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जाये जाये राम। श्रीराम समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे सुबोध हाचिसुबोधगुरूंचा नामा परतेन सत्यमानावे नामा तंगुनी व्यवहारी भोग सेवावे हाचिसुबोधगुरूंचा संगे कुठे न गुंतावे आनंदात असावे आळसभयद्वेषदूरत्यागावे हाची सुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोडसदा बोलावे नम्रपणे सर्व लोकप्रिय व्हावे हा चिसुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर सावे कपटा कपटाचरणा कधी न वश व्हावे हा चिसुबोधगुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखामी रामाचा दास नित्य बोलावे हाची गुरुंचा रामा पाशे अनन्य वागावे यत्न कसू न करि यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची गुरुंचा मानावा सर्वथा करता आचार संयमाने युक्ता सा पाळावा हाची गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा राम सुखाचा संसारा मान तू प्रभुसेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा सर्वदा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची सुबोधगुरूंचा मी पण जाळो निया जगी वागा मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने, हाची सुबोध मारा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरुंसा भङ्गा वेना कदा समाधान प्रेमातरामरमतु प्रेमाला मूलना जगामाजी हाची सुबोधगुरुंसा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची जानकी जीवन स्मरण जय जय राम सीता कांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम